तिसऱ्या वन डेमध्येही भारताची शर्मनाक हार. दोन शून्यने भारताने मालिका गमावली. गंभीर era पहिल्याच सिरीजमध्ये फ्लॉप ठरला. विराट कोहली, रिषभ पंत, kl Rahul यासारखे मोठमोठे दिग्गज या सिरीजमध्ये फेल ठरले. तर मित्रांनो, भारत तिसरा वन डे सामनाही हरलेला आहे. एकशे अडतीस धावावर भारताची टीम तिसऱ्या वन डे सामन्यात ऑलआउट झाली. पहिला सामना बरोबरच सुटला होता. पहिला सामना टाय झाला होता. दुसऱ्या सामन्यामध्ये श्रीलंकाने विजय मिळवला होता आणि तिसऱ्याही सामन्यात श्रीलंकाने विजय मिळवला. श्रेयस अय्यर, kl Rahul, Rishabh Pant, Virat Kohli यासारखे दिग्गज बॅट्समन भारताच्या श्रीलंकाच्या टीमपुढे फिके पडले आणि भारताने ही मालिका गमावली. तब्बल सत्तावीस वर्षांनंतर श्रीलंकाने भारताविरुद्ध मालिका विजय मिळवलेला आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवला त्यांनी भारताविरुद्ध मालिका जिंकली होती. तर त्यानंतर आता पहिल्यांदाच असे घडत आहे. तर तिसऱ्या वनडेमध्ये श्रीलंकाने टॉस जिंकून प्रथम बॅटिंग केली होती. अविष्का फर्नांडोची शहाण्णव रनची खेळी या जोरावर श्रीलंकेने दोनशे अठ्ठेचाळीस धावा केल्या होत्या. रियान पराग रियान पराग आणि रिषभ पंत हे दोघी kl Rahul आणि अर्शदीप सिंग यांच्या जागी खेळायला आले होते. तर रियान परागने बॉलिंगमध्ये आज चम चमकदार कामगिरी केली. रियान परागने तीन विकेट्स घेतल्या. तर रिषभ पंत काही आज खास करू शकणार नाही. भारताकडून रोहित शर्मा याने सर्वात जादा धावसंख्या म्हणजे पस्तीस धावा केल्या. नंतर विराट कोहली वीस, शुभमन गिल अवघ्या सहा धावावरती बाद झाला. शुभमन गिलचा सध्या फॉर्म नाही, परंतु गंभीरने त्याला व्हाईस कॅप्टन बनवलेला आहे टीमचा. या सिरीजमध्ये श्रेयस अय्यर, kl Rahul, Rishabh Pant पूर्ण फ्लॉप झालेले आहेत आणि गौतम गंभीरची कोच म्हणून ही पहिलीच सिरीज होती आणि पहिल्याच सिरीजमध्ये त्याला धक्का बसलेला आहे. पहिल्याच सिरीजमध्ये भारताचा पराभव झाला. श्रीलंकेने भारताचा पराभव केलेला आहे. तर भारताचे नेमके कुठे चुकले? गौतम गंभीरच्या म्हणण्याप्रमाणे सर्व बी सी सी आयने केले. ज्याला जो कोच पाहिजे होता तो कोच त्याला देण्यात आला. त्यांनी रायन टेन डस्काटे, मॉर्नी मॉर्कल, संजय बांगर यांना कोच पाहिजे असा तो बोलला होता. तरी त्याला तेही त्याची तर त्याची तीही मागणी पूर्ण केली बी सी सी आयने. तर भारताचा नेमका कुठे विषय चुकला चुकला नेमका भारताने कुठे मार खाल्ला, आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.